Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.
त्र्याऐंशी झाली. तोपर्यंत आपल्याकडे देशामध्ये कोणत्या गाड्या होत्या, कोणत्या गाड्यांमध्ये फिरायचो? Fiat ambassador, Maruti गाडी आल्यानंतर अनेक गाड्या ह्याच्या पुढे येत गेल्या. आज आपण बघतोच आहोत, बरोबर आहे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या गाड्या आल्या. स्वतःच्या मालकीच्या म्हणून असलेल्या ज्या फियाट गाड्या होत्या कुठे गेल्या होत्या? मी तर कधी ऐकलं नाही त्या स्क्रॅप झाल्या किंवा तोडल्या गेल्या, मोडल्या गेल्या, कुठे गेल्या माहिती नाही. त्याच्या टॅक्स्या बनल्या, म्हणजे त्या फियाट गाड्या ज्या गेल्या ना प्रत्येक माणसाच्या, त्याच्या विकल्या फियाट गाड्या, त्या विकल्या, वरती पिवळा मारला, खाली काळा मारला, मीटर तर कुठेही मिळतं, आणि त्या टॅक्स्या म्हणून चालू आहेत आज शहरामध्ये. हे ज्यावेळेला मी ट्रॅफिकच्या अधिकाऱ्यांशी बोललो, ज्यावेळेला मी कमिशनरांशी मागे बोललो, त्यावेळेला मी त्या आरटीओच्या लोकांशी बोललो, आरटीओ कमिशनरांशी बोललो, त्याच्यानंतर त्यांची कारवाई सगळी सुरू झाली आणि त्याच्यानंतर एवढ्या टॅक्स्या मिळाल्या. अजूनही असंख्य अनधिकृत टॅक्स्या फिरतायत मुंबईमध्ये, अनधिकृत आज रिक्षा फिरतायत, कोणाला माहिती नाही कोण गाडी चालवतोय, अधिकृत आहे का अनधिकृत आहे, काही कशाचा कशाला थांगपत्ता नाही. हे सगळ्या गोष्टी इथे पोचायच्या, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आणि जर समजा कोणी कारवाईला गेला की त्याची बदली करायची.
Sir, you have spoken about police morale even before during the Azad Maidan uh, case. Are you planning to petition the government in any which way uh, regarding uh, this particular issue? Are you going to approach?
मी आतापर्यंत अनेकदा ह्या सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला, पण मला असं वाटतं की त्या सरकारला काही देणं घेणं असं मला वाटत नाही. सरकारमध्ये बदल हाच मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींवरचा आहे. तुम्ही म्हणाल की बाबा याच्यामध्ये आता हा राजकारण आणतोय की काय, निवडणुका आणतोय की काय, तर तसं नाहीये ते. ह्यांच्यात काय फरक पडणार नाही, ह्यांच्यात काय बदल होणार नाही.
सर, दहिसर और सांताक्रूज में जब अतिक्रमण हटाया गया तो प्रिया दत्त और संजय निरुपम वहां पहुंच गए. छह दिन तक मध्य रेलवे बंद थी, बहुत लोग परेशान हुए, पांच लोगों ने जान गंवाई, लेकिन एक भी सांसद वहां पे तस्वीर खिंचवाने के लिए भी नहीं आए. टैक्स पेयर का इनके वोटिंग लिस्ट में नहीं आते.
म्हणजे प्रश्न हा आहे की हे सगळे मतदार आहेत त्यांचे, आणि हे मतदानासाठी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी वाचवण्यासाठी चालू आहेत. ज्यावेळेला मी मगाशी म्हटलं ना की मराठी ज्यावेळेला फेरीवाल्यांवरती ज्यावेळेला बडगा उचलला जातो त्यावेळेला हे तुम्हाला खासदार कोणी कुठे दिसत नाही, दिसणार पण नाही. पण हे जे सगळे परप्रांतातले लोक जिकडे बसलेले आहेत त्यांच्यावरती बडगा उचलल्यानंतर हे सगळे खासदार आणि सगळे आमदारांचे दिसायला लागतात. आज तुमचा तो इथला बा बांद्राचा कोण तो आमदार, तिकडे सगळ्या बांगलादेशींच्या झोपड्या होत्या, त्या सगळ्या जाळल्या एका रात्रीत, एकही माणूस नाही, एकही कॅज्युअलिटी नाही तिकडे, कळलं का? आणि त्या जाळल्या आणि त्यांना पक्की घरं बांधून दिली. तीच गोष्ट बेहरामपाड्यात झाली, आगी लावल्या, कोणी माणूस दगावला नाही, कोणाला इंजुरी देखील झाली नाही, जाळल्या, सिमेंट कॉन्क्रीटची घरं बांधून दिली.
आणि हे सगळं करताना दुर्दैवाची गोष्ट, हे आपल्याकडचे अधिकारी इथले दळभद्री, हे अधिकारी यांना मदत करतात आणि याच्यानंतर यांची घरं बनतात आणि हे मतदार वाढवण्याचे उद्योग करतात.
दुसरा एक मुद्दा, गेले चार पाच दिवस सीमेवरचा प्रकार चालू, दोन भारतीय सैनिकांचे धड धड कापून घेण्यात आलं, देशभर प्रचंड राग आहे. पाकिस्तान इंडियन हॉकी लीगमध्ये खेळण्यासाठी पाकिस्तानचे खेळाडू आले, आता ते परत गेले, पण आता पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात वर्ल्ड कप होऊ घातलाय महिलांचा, पाकिस्तानची टीम त्यात येणार आहे. आपल्या पक्षाने यापूर्वी विरोध केलाय.
मला खरं मी हे सगळं आपण गेले अनेक वर्ष अशा गोष्टी आपण ऐकतोय, पाहतोय, मला खरंच कळत नाहीत हे आपले जे जवान जे धारातीर्थी पडतायत किंवा जे अशा गोष्टी घडतायत, हे खरंच शहीद आहेत का हे बळी आहेत? म्हणजे भारत आणि पाकिस्तान मधले ज्या राजकारण जे चालू असतं ह्या सगळ्या राजकारणाचे हे बळी आहेत का? की काहीतरी सरकारच्या अंगावरती आल्यानंतर तिकडे सीमेवरती काहीतरी दोन चार जवानांना ठार मारायचे, इश्यू करायचा, परत भारत पाकिस्तान काहीतरी एक मोठा इश्यू करायचा, लोकांना काहीतरी वेगळ्याच दिशेनं न्यायचं आणि मूळ प्रश्नांना बगल द्यायची. हे सगळे उद्योग आतापर्यंत चालू आहेत का? मध्यंतरी माझ्याकडे एक काश्मीरवरनं काही लोक आले होते, <clears throat> त्यांनी हसत हसत मला सांगितलं. मी म्हटलं काय म्हणते सध्या काश्मीर काय चालू आहे? नाही ठीक आहे, काश्मीरमध्ये राहणार आहे म्हणतोय मी, तिथे राहणार आहे. ठीक आहे म्हणे. म्हटलं सध्या काय शांतता? म्हणे तिकडे काही पॉलिटिकल इश्यू झाला तर मग म्हणे दोन चार बॉम्ब फोडतात, मग तिकडे काहीतरी गडबड गोंधळ होतो, नंतर परत शांत, परत सगळ्या गोष्टी नॉर्मल येतात. हे मला त्या काश्मीरमधल्या माणसाने सांगितलं. हे तसंच व्हायला लागले. ते काल ते काय ते.
Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.